एक धक्कादायक व्हिडिओ समोर आला आहे. जव्हार तालुक्यातील चांभारशेत पैकी नारनोली गावातील हृदय पिळवून टाकणारी घटना. गावातील एक व्यक्ती आजारी असल्याने त्याला डोलीने रुग्णालयात नेले, तर मृत्यू झाल्यानंतर पुन्हा डोलीने ग्रामस्थांनी घराकडे नेले. या प्रकारामुळे आजही अनेक पाड्यांमध्ये रस्ता नसल्याने नागरिकांना अशा परिस्थितीत सामोरे जावे लागत असल्याने जिल्ह्यातील विविध स्तरातून हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. हकीकत अशी आहे की कैलासवासी महेंद्र लक्ष्मण जाधव याच्या अचानक निधनानंतर त्याच्या घराकडे जाण्यासाठी रस्ता नाही म्हणून ग्रामस्थांनी हॉस्पिटल ते घर असं डोलीत बांधून मृतदेह नेण्यात आला. गेल्या कित्येक काळापासून रस्त्याची मागणी सातत्याने होत आहे. यामुळे रस्त्याअभावी ग्रामस्थांचा आक्रोश पाहायला मिळाला. स्वातंत्र्याला तब्बल 75 वर्षे उलटूनही आजही या पाड्यात रस्त्यांचा नामोनिशाण नाही. 10-15 घरांची वस्ती, तिथे आजही मूलभूत सुविधांचा ओरड. आज मृतदेह डोलीतून गेला, उद्या गरोदर मातेला अशाच डोलीतून दवाखान्यात न्यायला लागले तर याला जबाबदार कोण? शासनाला की सुस्त प्रशासनाला, असा ग्रामस्थांचा आक्रोश पाहायला मिळाला. या मागणीसाठी सामाजिक कार्यकर्ते रवींद्र पवार आणि ग्रामपंचायत पिंपळशेत खरोडा सरपंच दिनेश जाधव यांनीही शासन दरबारी आवाज उठवला आहे. गावकऱ्यांचा सवाल, मृतदेहासाठीही डोली, जिवंतसाठीही डोली, मग आमच्या आयुष्याचं काय? सरकारने तत्काळ या पाड्याला रस्त्याची सुविधा करून ग्रामस्थांच्या डोळ्यातील वेदना पुसाव्यात, अशी जोरदार मागणी केली जात आहे.